हरिओम. मी डॉक्टर अर्चना शिवथरे. मी सातारमध्ये प्युअर आयुर्वेद आणि पंचकर्म प्रॅक्टिस करते. मी माझ्या दोन तीन मैत्रिणींकडनं रेकी संदर्भात ऐकलं होतं, त्यामुळे मला खूप उत्सुकता होती की रेकी म्हणजे काय आहे आणि म्हणजे काय कशा पद्धतीने रेकी काम करतं किंवा हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती. मला माझ्या एका मैत्रिणीने विजय सरांचा रेफरन्स दिला, त्यामुळे मी विजय सरांकडे लगेच जॉईन करून घेतलं. तिने तिचे अनुभव, तिने स्वतः विजय सरांकडे क्लास केल्यानंतर तिने तिचे अनुभव सांगितल्यामुळे मी अजूनच ते शिकण्यासाठी माझी उत्सुकता वाढली. सरांचा खूप अभ्यास आहे, खूप सखोल ज्ञान आहे त्यांना आणि त्यांची शिकवण्याची पद्धतही खूप सोपी आहे. म्हणजे सोपी करून ते शिकवतात की समोरच्याला समजलेच पाहिजे. विशेष म्हणजे मी बऱ्याचदा पाहिलं आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी क्लासेस केलेत वेगवेगळ्या गोष्टींसाठी, वेगवेगळ्या विषयांसंदर्भात, पण सरांसारखी शिस्तबद्धता कुठेच पाहिली नाही. दुसरी गोष्ट की सरांचं इतकं ते शिकवणं इतकं प्रामाणिक आहे आणि सर शिकवलेले सेशन्स झाले की लगेच दुसऱ्या दिवशी रेकॉर्डिंग्स देतात आणि सर्व रेकी लेवल्सच्या आम्हाला सरांनी सगळ्या नोट्स पी डी एफ फॉर्ममध्ये दिलेल्या आहेत आणि प्रत्येक ह्याच्यानुसार सर सराव तर इतका उत्तम सराव करून घेतात की ती गोष्ट तुम्हाला आलीच पाहिजे यावर सरांचा खूप भर असतो. त्याच्यामुळे हे रेकीचा अभ्यास, रेकीचं ज्ञान आयुष्यभर आपण विसरणार नाही ह्याची संपूर्ण गॅरंटी सरांकडून मिळाली. सर सरांचे सरांकडून जे दीक्षा मिळाल्या त्याचे अनुभव तर खूप सुंदर आहेत. अगदी कुंडलिनी जागृतीचे सुद्धा अनुभव आम्हाला आले. मला माझ्याबरोबर असणाऱ्या सहयोग्यांना पण खूप छान अनुभव आले. सरांकडे रेकी शिकायला मिळणं हे आमचं खरंच भाग्य आहे. सरांकडे बाकीचे बाकीचे क्लासेस म्हणजे शांभवी मुद्रा, कुंडलिनी योग हे सुद्धा मी केले, त्याचे पण खूप सुंदर अनुभव आलेत मला. दुसरी गोष्ट, आता आम्ही सरांकडे आकाशिक रेकॉर्डसुद्धा शिकणार आहोत, त्याचे क्लासेस खूप लवकरच सुरुवात सुरू होत आहेत. बरं, हे तर सरांसंद सरांबद्दल सांगू तेवढं थोडंच आहे, पण मी आता माझा एक रेकी संदर्भातला अनुभव तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये हा अनुभव खूप छान घेतलेला. माझ्याकडे <clears throat> एक इन्फर्टिलिटीची पेशंट आली होती, म्हणजे ती जोडपं आलं होतं, त्याच्यामध्ये ते लेडीजचा प्रॉब्लेम होता की ती ती त्यांनी जवळपास तीन वर्ष एका गायनेकोलॉजिस्टकडे त्यांची ट्रीटमेंट चालू होती. ते लेडीजमध्ये बीजसंख्या खूप कमी आहे आणि त्यामुळे तुम्हाला नॅचरली प्रेग्नन्सी राहणार नाही असं त्या डॉक्टरांनी सांगितलेलं. त्यांनी त्यांना I V F सुचवलं होतं, पण I V F he treatment खूप खर्चिक आहे आणि पेशंटला काही ती परवडणारी नव्हती. त्यामुळे त्यांना माझ्या दुसऱ्या एका पेशंटनी, म्हणजे त्या पेशंटचे रिलेटिव्ह असणाऱ्यांनी माझा रेफरन्स दिला की तुम्ही एकदा बघा. मग ते माझ्याकडे एप्रिल महिन्यात आले आणि आमचं मग त्या दरम्यान एप्रिलमध्ये आल्यानंतर त्यांची मी आधी पंचकर्म, शरीरशुद्धी, आयुर्वेदानुसार ट्रीटमेंट सगळी चालू केली. जूनमध्ये आमचे रेकीचे क्लासेस चालू झाले. त्यानंतर स्टेप बाय स्टेप सरांनी आम्हाला सेल्फ हिलिंग आणि त्याच्यानंतर समोरच्याचं हिलिंग कसं करायचं ह्यासाठी काही मुद्रा शिकवल्या, काही सिम्बॉल शिकवले. त्या पद्धतीने मग मी तिच्यामध्ये ऑगस्टमध्ये हे रेकी हिलिंग द्यायला सुरुवात केली आणि पूर्ण प्रयत्नांनी तिच्यामध्ये खूप पॉझिटिव्हली मी तिला रेकी द्यायला सुरुवात केली. आणि कमाल म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे रिझल्ट, तिचे रिपोर्ट्स इतके छान आले आणि डिसेंबर महिन्यामध्ये तर ती कन्सिव्ह झाली, तिची प्रेग्नन्सी राहिली. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता, खूप मोठी गोष्ट होती की तिची प्रेग्नन्सी राहिली. आणि हा अनुभव फक्त विजय सरांमुळे मला घेता आला. Vijay sir, thank you so much. रेकीचं मला ज्ञान मिळालं यासाठी मी खूप आभारी आहे. आणि सरांकडे प्रत्येकाने रेकीचा क्लास सरांकडे करावा अशी माझी इच्छा, म्हणजे एक विनंती राहील. ज्यांना कोणाला रेकी शिकायचं असेल त्यांनी विजय सरांकडे नक्की एकदा जॉईन व्हा. Thank you so much sir.